त्याला हात लावल्यावर जीव वाचतोय माणसाचा. अहो, येतंय का तुमच्या ध्यानात?
यांना समज येतंय सुद्धा नाही. तुला कोणी शिकवतंय, हुशार करतय समाजाच्या विरोधात जायला. अगं पण ज्या रूढी परंपरा आपल्या पूर्वजापासून चालत आलेल्या आहेत. जास्त हुशार होऊ नका. अगं हुशारीनं जीव जातोय बघ माणसाचा. हा. कोण शिकवतंय का कोणी दुसरा नवरा ठेवलाय बाहेर? <laughs> हाव, अरे पोटाच्या दुखण्यामुळं माणूस काय मरत नाही हे ध्यानात घ्या अगोदर.
लांब.
काय म्हणले? आता तू इतकं समज ठरवलंय म्हणल्यावर मला बी काहीतरी ठरवावं लागेल की, आणि ठरवूनच करावं लागेल काहीतरी. <laughs> हा, हुशारीनं जीव जातोय बघ माणसाचा. हा, जातोय जातोय. ए! ए, तुझ्या पोटाच्या दुखण्यापेक्षा हे दुखणं लय जबरी असेल नाही? आओ असेल ना. येऊ, तुला झटका लागला वय? यू. ऐ, चल. चला चला, तुला डॉक्टरकडे जायचंय ना? अय, तुझ्या पोटाचं दुखतं आता बंद होईल ना, आणि इथं बी मलम लावा लागल तुला. चालेल ते. अय, तुला चालेल त्या डॉक्टरना हात लावलेलं, पण मला नाही चालणार. पोटात दुखतंय. तुला काय वाटतंय? मला काय कळत नाही, मला काय समजत नाही. समजू नका. दुसरा कोणी नवरा ठेवला असेल ना त्याला सांग ठेवलंय बाराचा हाय म्हणून. अय, अरे माझ्या बायकोच्या पोटात दुखतंय. ए, कुणीतरी या बरं का. आता नाही दुखणार बरं का. अय, आता नाही दुखणार, नाही दुखणार. म्या बंद करतो ना हे बघ. ओ ललाचं ना गो बाय. ओ नाही का लोट का बोलतो? हे, खा. आणि तू आ, वा ललाचं नाही हा? हा. तुला भूक लागली, भूक लागली तुला? माय, ए माय, बायला भूक लागली बघ, उठ. ए ललाचं नाही थांब, मी मायला उठ. माय, हे बघ खेळाचे किती पैसे आले बघ. हे तर तुला पैसे. बायला भूक लागली, उठ ना. ए उठ, उठ लवकर. बायला बायला भूक लागली बघ, ती ल- रडती कवाची. उठ ना, उठ ना. बा, ए बा, बा, ए, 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 बाय, माय उठ ना, माय, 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 मी आलो ना माय. ए, ते बा, ते बायला भूक लागली ना, माय उठ ना. बा, ए ए उठ. जीव सोडला.
अरे भाया, तू नको रडू. जाऊ दे. मला सांग, माय मायासारखी दिसायची का तुझ्यासारखी?
तुझ्यासारखी दिसायची. माय काय म्हणायची मले, सुबन्या तू तुझ्या बावर गेला. त्या गोपीच्या बावळची पोरगी नाही का सुंदरी, ती रोज जाते शाळेत. मला बी जायचंय, शिकायचंय, मोठं व्हायचंय, चांगलं बोलायला चांगलं राहायला आलं पाहिजे ना, तसं करायचंय. बघ माझे बी वाटायचं ना की आम्ही शिकले पाहिजे म्हणून. अरे शिकू दे की मला. अरे त्या रोज रोज खेळ करीन ना, आणि तुला गांजा बी घेऊन येईन रोज, एकदा बी चुकणार नाही. शाळा सुटल्यावर खेळ करीन. हो, माझ्याकडं नाव नाही काढायचं त्या शाळेचं. मैदान दोन तुकडे करून नाल्यात फेकून देईन बाळकाव, समजलं का? हो, मी कुठं गेलो शाळेत? हा, ती सुंदरी आहे ना, तिला माहिती, ती जाती बघ शाळेत. तिला विचार, तिला विचार. मला बी लय वाटायचं शाळेत गेलं पाहिजे, मोठं माणूस झालं पाहिजे, चांगलं बोलायला चांगलं राहायला आलं पाहिजे, पण नाही जमलं कधी. आता लई भारी वाटतंय मला. शिकून जर मोठी झाली ना, दिवस बदल त्यांना आमची.
पण भाया, माझा जाऊ का मला शाळेत?
ते सुंदरीचा हात सोडायचा नाही बरं. अगं ते शहर आहे ना, आणि तो शहराचा रस्ता कसा वाका असतो म्हणून म्हटलं तुला, गाड्या येत्यात जात्यात म्हणून म्हटलं. आणि शाळा सुटली ना तर तिचा हात धरून ठेवायचा. हा, शाळा सुटली की बा तू बाहेर थांबायचं शाळेचा.
आणि तू?
अं, नाही येई ना अं, सांच्याला खेळ आटपून तुला.
आणि आता मला येळ नाही तिथं थांबायला. चल लवकर.
सुंदरे,
काल रातच्याला माझ्या वाढदिवसाला का बरं नाही आला? हा?
वाढदिवस? अयो, मला तर नाही बोलवलं.
मुक्त तू झोपली होती.
असं नाही, आलीच ना.
आणि कोणी मान दिला की मान घ्यायचा असतो.
अगं ते बाहेरच्या गावाला गेलो, तुला म्हणलं नाही का, तिकडून यायला उशीर झाला म्हणून नाही आलो. आणि तुझ्याकडे आला ना, तुझा बाप असा बघतो ना माझ्याकडे, त्याच्या मा नाही तेव्हा असं बघतो ना माझ्याकडे, तसं काय भाग कापलाय काय त्याचा. ए, चूक काहीच आहे. हा लई माज आलाय होय तुला. आता बापा नाही निघालीस का? हा, माझा बाबा नाही निघालीस मारी.
समजा लक्षात ठेवायचं, पळायचं नाही इकडून तिकडं. अगं शहर हाय ते, भायाने सांगितलंय. हा, अगं तिथं गेल्यावर ना लय लोक असतात.
हा धर. हा.
कसली कालवण काय केले?
तुझ्या आवडीच बटाट्याची भाजी.
तिथं गेल्यावर काय करतात आणि कोण कोण असतंय तिथं? सांग सांग मला.
अगं शाळा वय शाळा आहे ना आपल्या घरासारखी असती बघ. आणि माणूस शाळेत गेलो ना तर लई प्रगती करतो.
कर करती.
अगं म्हणजे शिकून सवरून मोठा साहेब होतो.
अयो,
आणि मुक्ती, जर का तू बी शाळा शिकली ना तर मोठे साहेब होशील बघ.
साहेबी? अगं ती मोठ्या गाडीत फिरते ती. मग तर लय भारी होईल. नाही झोपली.
होय.
सुंदर, लवकर येशील ना?
हा? अगं होय, चल तू आता. त्याला सांगून आली म्या.
काय?
टाक त्याची काळजी नको करू तू.
हा,
तू फक्त माझा विचार करत जा.
काय म्हणली?
अरे म्हणजे माझं ऐक, म्या काय म्हणते आहे ते.
हा हा, अगं तसं नाही म्हणलं, पण लई रात्र झाली ना म्हणून. सकाळच्याला ये ना.
सुप्रिया, तुला का हे आलेलं आवडत नाही का? तर सांग, म्या नाही येणार.
अगं तसं
सुप्रिया, अरे म्या तुला माझा मालक म्हणली.
अगं पण म्हणजे मला समजत नाही ना, सांग ना.
तुला चांगलं समजतं. तू बघस तर सोपे येडच बघ. तुला काय वाटतं रे की मला काय समजत नाही होय तुझं वागणं? पण तुला समजून खरोखर सांगायचंय तुझ्या मनातलं जे लई दिवसापासून मी साठवून ठेवलंय.
तुला बघितल्यावर ना
काय होत?
तुला राग नाही येणार ना?
अरे नाही नाही, तू सांग.
बघा,
नाही नाही,
तुला बघितल्यावर ना
सांग की मला बघितल्यावर काय होत?
तुला खरंच राग नाही येणार ना?
नाही नाही, सांग.
माझ्या पोटात कळ येते
अरे काय झालं? अरे पोटात, अरे मग पोटात कळ कसं काय येते?
म्हणलं.
दाखव की मग डॉक्टर कडं. काय का भ्या वाटतं? नाहीतर आण माझं ऑपरेशन करते, म्हणजे पोटातली कळ बंद होऊन काळजात काहीतरी होईल मला बघितल्यावर. अरे सुकण्या, तुला कळत कसं नाही? माझं प्रेम आहे तुझ्यावर.
उदारीची जिंदगानी आहे समजी, काय खरं नाही बघ. तो म्हणते हो म्हणते, अगं घर नाही दार नाही, येडी आहे का तू?
अरे प्रेम हे परिस्थिती पाहून करायची गोष्ट नाही सुकण्या.
त्याला तसंच राहू दे की सोन्यासारखं. अगं ते खरं आहे, खोटं नाही. माझ्याकडे घाण ठेवायला अरे माझी नादे लागून त्याची चमक नका कमी करू. ते माझ्याकडे घाण ठेवलं ना त्याच्या तुला त्याच्या बदल्यात मी दुःखाशिवाय काय बी देऊ शकत नाही बघ.
अरे.
ती मोठी बी होणार, चला चला, मोठ्या गाडीतून फिरणार, चला चला. ए मुक्ती शाळेला गेली, चला चला, तिला घ्यायला जायचंय, चला चला. आह, चला येऊ का? ते काय झालंय, आज मुक्ती शाळा गेली, तिला घ्यायला जायचंय. ती म्हणली बाया खेळ संपला की मला घ्यायला ये, मी उभी तुझी वाट बघ. येतो तिला घेऊन हा. येतो येतो. ला, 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 ला. आ! ए, मुक्ते, ए, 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 बाई, ए, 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 उठा, उठा. ए, मुक्ते, गाडी घ्यायची का? काय नाही येतो तुला घ्यायला आलो मी. तू काय म्हणली होती मला? काय म्हणली होती की मला घ्यायला यायचं म्हणून? ए, ए, अगं उठा.
उठ! ए, उठ! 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 ए, ए, उठ! एकदा उठ ना. मला तिला शिकून लय मोठं करायचं होतं, म्हणून मी शाळेत धाडलं तिला. मला गांजा ओढायचा, मला ते पेटून उठलंय ना. उद्या येतो ना पुन्हा खेळ करायला. ते माझ्या बहिणीला बी घ्यायला जायचंय मला, ती वाट बघत असेल माझी. ए, मुक्ते!
बस की आता. मला जाऊन एक वरीच झालंय बघ. इसराचा समजा.
कसं काय येशील बाई? गरीबाचा खेळ बघा आणि पोटाला द्या, पोटाला द्या बघस. असा सर्कस ती बघायला नाही गावणार तुम्हाला, नाही गावणार.